मित्रांनो, आज आपण चार्ट रीडिंगचं एक सिक्रेट पाहणार आहोत. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. मी आपला कपिल आपल्या marathi money दुनियेमध्ये सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, इथे पंधरा मिनिटाची टाइम फ्रेम लावली निफ्टी फिफ्टीची. सर्वात पहिले चार्ट रीडिंग म्हणजे काय समजून घ्यायचं आहे. चार्ट रीडिंग म्हणजे काय मित्रांनो, की चार्टमध्ये जे कॅन्डल बनताय, कॅन्डल का बनताय, कॅन्डल म्हणजे काय की मार्केटमध्ये जे लोक ट्रेड करताय ना, जे ट्रेडर ट्रेड करताय ना, त्यांचे इमोशन किंवा त्यांच्या पोझिशन आपल्याला या कॅन्डलच्या स्वरूपात दिसत असतात. बरोबर आहे. म्हणजे आपल्याला लोक कोणत्या डायरेक्शनचे ट्रेड घेत आहेत किंवा मार्केट कोणत्या दिशेला जात आहेत हे आपल्याला कुठून समजणार आहे? चार्टवरनं. चार्टवर काय दिसतं? कॅन्डल दिसतात. तर कॅन्डलमुळे आपल्याला एक अंदाज येतो की मार्केट कोणत्या दिशेला जाऊ शकतं. पण सर्वात महत्त्वाचं काय की आपल्याला चार्टवर नेहमी अशा दोन लेवल काढणं गरजेचं, मी दोनच सांगतोय, काढणं गरजेचं आहे की त्यानंतर मोमेंटम येण्याची शक्यता आहे वरच्या साईडला किंवा खालच्या साईडला. तर हे काढणं गरजेचं आहे मित्रांनो. जोवर तुम्ही अशा लेवल आयडेंटिफाय करायला शिकणार नाही तोपर्यंत तुम्हाला ट्रेड कॅप्चर करता येणार नाही. हे समजण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं आपण मागे जाऊ. हा करंट चार्ट आपल्याला पाहायला मिळतोय, तर आपण थोडं मागे जाणार आहे आणि मागच्या चार्टला थोडंसं क्वीज करून आपण या प्रकारे लावलंय. आता मागच्या काही दिवसांमध्ये आपल्याला काय समजतंय की मार्केट आहे साईडवेज. आता मार्केट साईडवेज आहे तर आपल्याला दोन लेवल काढायच्या की मार्केट आहे ना कधी ती लेवल खालच्या साईडला तोडली तर एक मोमेंटम देईल किंवा वरच्या साईडला ब्रेक केली तर तिथून मोमेंटम देईल. तर त्यासाठी मला इथे दिसतंय की मार्केटने सपोर्ट घेत आहे ह्या पर्टिक्युलर रेंजमध्ये. मग त्या रेंजला मी ड्रॉ करणार आहे. पहा, लाईन लावली ना तर लाईन आता जस्ट लाईक that मी इथे लाईन मार्क करून घेतो. आता लाईन मार्क केली तर मला फक्त काय समजतंय, चोवीस हजार पाचशे एकोणपन्नास ही लेवल, ही लेवल ब्रेक झाल्याबरोबर मी कधी एंटर केलं तर इथून परत मार्केट टर्न घेऊन घेतलेला आहे. तर लाईन यूज करायची नाही. आपल्याबरोबर जेही टेलिग्राम चॅनलला जॉईंट आहे त्यांना ही माहिती, मी लाईन कधीच ड्रॉ करून देत नाही, मी एक झोन ड्रॉ करून देतो. कारण झोन आहे मित्रांनो, झोनमध्ये आपल्याकडे बफर असतं आणि आपल्याला एक समजतं की तेवढ्या पॉईंटमध्ये मार्केट टर्न अराउंड होऊ शकतो. मग झोन कसा ड्रॉ करायचा, जस्ट लाईक that या प्रकारे मी हा झोन इथे ड्रॉ करून घेतला. तर आता मला एक पर्टिक्युलर झोन पाहायला मिळतोय मित्रांनो की ह्या झोन जवळ कधी मार्केट आलं तर इथून एक तर सपोर्ट घेऊ शकतो, एक तर खालच्या साईडला जाऊ शकतो. बरोबर आहे, सिम्पल आहे. झोन आपल्याला सांगत नाही की इथून मार्केट खाली जाईल. झोन आपल्याला सांगतंय की ह्या झोनवर आल्यावर काही ना काही मेजर रिॲक्शन येणार आहे, मेजर रिॲक्शन. तर तुम्ही पाहू शकता मेजर रिॲक्शन आली की इथून जो डाऊनफॉल होता तो रिव्हर्स होऊन परत वरच्या साईडला चालला गेला.
इथे येऊन थांबून गेलं. तर हा झोन मला माहिती आहे. मग हा झोनला मी कधी वरच्या साईडला ट्रेड करतो तर माझा स्टॉप लॉस लहान आहे झोनच्या खाली, खालच्या साईडला ब्रेक होतोय तर वरच्या साईडला माझा स्टॉप लॉस आहे. मग हा झोन जेव्हा खालच्या साईडला ब्रेक होईल तेव्हाच मी या ठिकाणी सेल करणार आहे. त्याचप्रमाणे मला काय करायचं आहे मित्रांनो, एक वरचा झोन आयडेंटिफाय करायचा, बस एवढंच मी इथे आयडेंटिफाय करणार आहे, दुसरं काहीच मला आयडेंटिफाय करायची गरज नाही आहे. कधी तुम्ही momentum trading करायची तुमची इच्छा आहे तर आता इथेही मी काय करणार आहे, ह्या झोनला जोपर्यंत वरती ब्रेक करत नाही तोपर्यंत मी याच्यामध्ये बुलिश ट्रेड घेणार नाही, सिम्पल आहे. आणि या झोनजवळ ना तुम्ही पाहू शकता मेजर रिॲक्शन नेहमी खालच्या साईडला येत होती, तर मला हा झोन इथे पाहायला मिळाला. आता ह्या झोनला कधी मी इथे तुम्ही पाहू शकता ह्या झोनला मी कधी इथे एक्सटेंड केला आणि वरच्याही झोनला मी इथे एक्सटेंड केलं मित्रांनो. तर पुढच्या दिवशी मार्केट गॅप डाऊन ओपन झालं, म्हणजे ह्या पर्टिक्युलर झोनच्या खाली आलं. माझी स्ट्रॅटर्जी काय होती, मी एक दिवस पहिले अनालिस केलं, झोन आयडेंटिफाय करून ठेवले, ह्या झोनमध्ये मला कोणताही ट्रेड करायचा नाही, झोनच्या बाहेर गेल्यावरच मी ट्रेड करणार, लहान stop loss. Market gap down open झालं झोनच्या खाली, पहिल्याच कॅन्डलने मला सिग्नल दिला, रेड कॅन्डल बनली, माझी एंट्री होते, स्टॉप लॉस वरती आहे, एक ट्रेड पाहायला मिळाला. नंतर परत ह्या झोनजवळ आला, झोनला सपोर्ट घेतला, झोनमध्ये काय करणार आहे, वरच्या साईडला गेलं तर पहिलं टार्गेट आहे की ते सुद्धा अचीव झालं. आता झोन इथे ब्रेक झाला, नेक्स्ट दिवसासाठी आपलं राहणारे मित्रांनो कधी ह्या झोनजवळच मार्केट ओपन झाला आणि एखादी ग्रीन कॅन्डल बनते तर त्याच ग्रीन कॅन्डलचा स्टॉप लॉस लावून आपण इथे एंटर होऊ शकतो. पण कधी गॅप अप ओपन झालं तर आपल्याला इथे वेट करायचा आहे. नेहमी होतं का मित्रांनो? हो, नेहमी होतं. जसं की आपण मागचे उदाहरणं पाहिले, आपल्याला इथे पाहायला मिळतंय दोन डिसेंबरला मार्केटने एक झोन बनवलेला होता. मग तीन डिसेंबरला मला कधी ट्रेड करायचा तर दोन डिसेंबरचा मी काय करणार आहे की मार्केट तिथे सपोर्ट घेत होतं प्रिव्हियस दिवसाला, त्याचा एक झोन मी आयडेंटिफाय केला, आपण इथे सपोर्ट आयडेंटिफाय केला आणि दोन डिसेंबरचा आपल्याला इथे रजिस्टन्स आयडेंटिफाय करायचा की मार्केट कुठे इथे थांबलेलं होतं. मी हा झोन आयडेंटिफाय केला. आता हा झोन तुम्ही कधी एक्सटेंड केला तर तुम्हाला इथेही पाहायला मिळेल मित्रांनो की प्रिव्हियस टायमाला पण तिथे मार्केटने रिॲक्शन दिलेली आहे. कधीही तुम्ही ते झोन आयडेंटिफाय करता आणि त्याला थोडं एक्सटेंड करून थोडं मागे वगैरे पाहिलं ना तुम्ही आणि तिच्यावर कधी price action वारंवार बनताना दिसते तर तो झोन तुमच्यासाठी फार महत्त्वाचा आहे. आता तीन डिसेंबरची कधी तुम्ही फर्स्ट कॅन्डल पाहिली जी की ही आहे, तुम्हाला दिसेल की मार्केट थोडंसं गॅप अप ओपन झालं, पहिली ग्रीन कॅन्डल बनली, त्या झोनवर आला, तिथूनच सपोर्ट घेऊन मार्केटने एक रॅली दिलेली. मी झोन काढलाय, मी क हे पाहत नाही की अरे इतकी मोठी रॅली आली अजून मार्केट वर जाऊ शकतं का, मला हा प्रश्न नाही. माझ्या झोनच्या वर आहे, माझा स्टॉप लॉस लहान आहे, मी इथे एंटर होऊ शकतो. हा फायदा होतो मित्रांनो. नाही तर काही यांच्या डोक्यात काय असतं, अरे इतकी मोठी प्रिव्हियस दिवसाला रॅली दिली होती, त्याच्या प्रिव्हियस दिवसाला पण रॅली दिली होती, मग कुठे ना कुठे प्रॉफिट बुकिंग येऊ शकतं आणि पुलबॅक घेऊ शकतं मार्केट. बरोबर आहे, नॅचरल आहे, पण ॲज पर प्राईस ॲक्शननुसार. पण मग आपण ही मुमेंटम आपली चालली जाते. तर आपल्याला काय करायचं आहे, जेव्हाही आपल्याला भीती वाटते ना मित्रांनो ट्रेडमध्ये, तर सर्वात पहिले एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला मी की पॉईंट सांगतो, आपला स्टॉप लॉस लहान हवा. भीती वाटते ट्रेड घेण्यामध्ये आणि इथून पुलबॅक होऊ शकतो. त्या टायमाला आपला स्टॉप लॉस लहान हवा. तर तुम्ही इथे पाहू शकता आपला स्टॉप लॉस एकदम लहान आहे आणि तिथूनही आपला एक ट्रेड कॅप्चर झालेला आहे. पुलबॅक आलाय, मान्य आहे, पुलबॅक आलाय, तो पुढच्या आपल्या दिवसाला दिसतोय की इथे पुलबॅक मार्केटने घेतलेला आहे. आणि कधी तुम्ही ह्या झोनला कधी एक्सटेंड केलं तर तुम्ही पाहू शकता एक्झॅक्टली त्या झोनपासूनच परत मार्केट वरच्या साईडला चाललं गेलं. म्हणून हे झोन आयडेंटिफाय करणे खूप महत्त्वाचे आहे मित्रांनो. तुम्ही कधी झोन आयडेंटिफाय करायला लागले, दोनच झोन मी सांगितले तुम्हाला, प्रिव्हियस काही दिवसाच्या ट्रेंडवरनं तुम्हाला ते काढायचं की वारंवार प्राईजने कुठून रिजेक्शन घेतलेलं आहे. असे खालचे आणि वरचे कधी झोन तुम्ही आयडेंटिफाय केले तर तुम्हाला इथे फार छान असे टार्गेटसुद्धा पाहायला मिळतील. आणि अजून एक सांगतो, इंडेक्सपेक्षा कधी तुम्ही स्विंग ट्रेडिंग, स्विंग ट्रेडिंगच्या रिगार्डिंग आपल्याकडे प्रॉपर प्लेलिस्ट आहे मित्रांनो, तर तुम्ही कधी ती पाहिली आणि स्विंग ट्रेडिंगच्या चार्टवर म्हणजे एखाद्या तुम्हाला चार्ट मिळाला, जसं आपण टेलिग्रामलाही काही चार्ट देत असतो मित्रांनो, काही स्टॉकचे चार्ट शेअर करत असतो मित्रांनो, तर तुम्ही कधी त्या चार्टवर कधी अशी प्राईज ॲक्शनला आयडेंटिफाय केलं की एखाद्या झोनला आयडेंटिफाय केलं की तो ब्रेक झाल्यानंतर एक मोमेंटम येऊ शकते, तर तुम्हाला इक्विटीमध्ये सुद्धा फार छान प्रॉफिट मिळणार आहे. इंडेक्समध्ये कसं आहे मित्रांनो, इंडेक्स मॅनेज थोडाफार होऊ शकतो थोड्याशा टायमासाठी, पण स्टॉक हा तुम्हाला आहे ना एक चांगला ट्रेंड आयडेंटिफाय करून देऊ शकतो आणि चांगला प्रॉफिटसुद्धा इथे तुम्हाला मिळू शकतं. तर तुम्ही हे झोन कधी स्टॉकमध्ये सुद्धा आयडेंटिफाय करायला लागले ना तर तुम्हाला इथेच मिरिकल असं प्रॉफिट होणार आहे. आता तुमचं म्हणणं असेल की स्टॉकमध्ये आपण हे कशा प्रकारे आयडेंटिफाय करू शकतो यावर एक व्हिडिओ बनवा, तर नक्की कमेंट कधी आल्या मित्रांनो स्टॉक म्हणून, तर मी तुमच्यासाठी लवकरात लवकर असा एक व्हिडिओ घेऊन येईल. व्हिडिओ कधी आवडला असेल, नवीन काही शिकायला मिळालं असेल तर लाईक शेअर कमेंट नक्की करा. मी भेटेल तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.